इथं उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी, फलटण कोरेगाव मतदारसंघातील सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून नमस्कार करतो. आपण या माझे वडील सुधाकर कांबळे यांचा आज वर्षश्राद्ध आहे, त्यानिमित्त आपण सर्व आलात, विनंतीला मान दिलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जसं सागर महाराजांनी सांगितलं की समाजात येऊन समाजासाठी काहीतरी देणं लागतो. माझ्या वडिलांचा संस्कार प्रामाणिकपणाचा होता, इमानदारीचा होता, दुसऱ्यासाठी सेवा करण्याचा होता. त्यांनी सुद्धा आयुष्यभर अखंडपणे सेवा केली. राजकारणात ते फार मोठे नसले तरी समाजामध्ये समाजाची श्रीमंती त्यांच्या बरोबर होती आणि त्यांनी नेहमीच समाजाला, समाजातल्या प्रत्येक घटकाला जात पात धर्म न बघता प्रत्येकांना जेवढे काही सेवा देता येईल, जेवढं काय त्यांच्या हातून चांगलं कार्य करता येईल तेच माझ्या वडिलांनी केलं आणि तोच वसा, तोच वारसा मी घेतला आणि निश्चितपणानं तोच वारसा मी पुढे चालवण्याचा प्रयत्न नाही, निश्चितपणे हक्कानं सांगतो, निश्चितपणे तोच वसा आणि वारसा मी नक्की चालवेल. त्याचबरोबर माझे गुरुवर्य कैलासवासी हिंदुरावजी नाईक निंबाळकर, ज्यांची प्रेरणा माझ्या पाठीशी होती, ज्यांनी मला राजकारणापेक्षा समाजकारण कसं करावं, समाजासाठी कसं रात्रंदिवस झटावं, हे बाळकडू मला कैलासवासी हिंदुराव नाईक निंबाळकरांनी दिलं, त्या कुटुंबाने दिलं. त्याचबरोबर या तालुक्याचे नेते तरुण तडफदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माझे मित्र शमशेरसिंह नाईक निंबाळकर, माझ्या भगिनी जिजामाला वहिनी साहेब महेशा वहिनी, ह्या कायमच माझ्या पाठीशी माझ्या बहिणीसारख्या उभ्या राहिल्या. शमशेरदादा असतील, रणजितदादा असतील, ते सुद्धा माझ्यावरती भावाप्रमाणे प्रेम केलं, मोठा भाव म्हणून मला समजलं आणि त्यांची ताकद पूर्णपणे माझ्या पाठीशी उभी केली. मी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा, पण समाजासाठी नेत्यांनी शिकवलेलं जे संस्कार होते ते पुढे चालवण्यासाठी खासदारांनी, रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी, वहिनी साहेबांनी जे माझ्या पाठीशी ताकद उभा केली, या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची संधी मला दिली, या तालुक्यानं प्रतिनिधित्व करण्याची संधी मला दिली आणि मी निश्चित या निमित्त, या माझ्या वडिलांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्त मी एकच इच्छा व्यक्त करतो की मी आता कुटुंबाचा नसून, माझ्या कुटुंबाचा नसून मी या तालुक्यातील माझ्या फलटण कोरेगाव मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांचा, माझ्या गोरगरीब कुटुंबांचा, शेतकऱ्यांचा आयुष्यभर जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत त्यांची सेवा करत राहील, त्या सेवेला कुठं कमी पडणार नाही, एवढी मी इच्छा माझ्या व्यक्त करतो. आणि जसं सागर महाराजांनी अतिशय सुंदर आणि चांगल्या शब्दात सांगितलं, तेवढ्या चांगल्या शब्दात मला सांगता येणार नाही, पण निश्चितपणे थोडा प्रयत्न करतो की सागर महाराजांनी जे आता कीर्तन सांगितलं त्या कीर्तनामध्ये त्यांनी चांगला संदेश या तालुक्याला, या महाराष्ट्राला, या जगाला दिला. संतच तो संदेश देऊ शकतात. संतांच्यात तेवढं सामर्थ्य आणि शक्ती असते आणि त्या शक्तीची प्रेरणा मी सुद्धा महाराज सागर महाराज आपल्या निमित्तानं मी घेतो. आणि या तालुक्यामध्ये आपलं पाणी मिळणारं पाणी आहे ते निश्चितपणे वाया जाणार नाही. पाण्याचा थेंब ना थेंब या शेतीसाठी, माझ्या झाडासाठी उपयोग होईल याचीही मी काळजी घेईन. माझ्या शेतकऱ्यांना मी समजून सांगेन. त्याचप्रमाणे या जिल्हा परिषद शाळा असतील, त्या शाळेतला गरीब विद्यार्थी, गरीब शेतकऱ्याचा विद्यार्थी न फी भरता चांगलं शिक्षण घेईल, IAS अधिकारी होईल, चांगल्या कंपनीमध्ये कलेक्टर होईल, चांगल्या कंपनीमध्ये चांगल्या उच्च पदावरती जाईल, याची पण मी काळजी घेईन. या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेसाठी आरोग्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने मी चांगली करेन. कारण जे सरकारी दवाखाने आहेत, अजून आपण चांगला ग्रामीण रुग्णालय इथं उपलब्ध करतोय, ते सुद्धा महिलांसाठी, माझ्या सर्व गोरगरीब बांधवांसाठी चांगल्या पद्धतीनं सुसज्ज असं ग्रामीण रुग्णालय आपण लवकरच सुरू करू. आणि ती प्रेरणा माझ्या पाठीशी माझे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची ताकद आहे, म्हणून या सगळ्या गोष्टी माझ्या हातून घडणार आहेत. मी फक्त निमित्त आहे, पण माझी ताकद हे नाईक निंबाळकर कुटुंबीय, कैलासवासी हिंदुरावजी नाईक निंबाळकर, रणजितसिंह नाईक निंबाळकर, शमशेरसिंह नाईक निंबाळकर, जिजामाता नाईक निंबाळकर, मनीषा नाईक निंबाळकर यांचीच आहे. आणि त्या प्रेरणेतून मी निश्चितपणे या तालुक्याची, फलटण कोरेगाव मतदारसंघाची जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत अशीच सेवा गोरगरिबांची करत राहील, एवढाच शब्द या निमित्तानं देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बिलाचं काय बघायचं?